नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत ट्रक चालकाला अडवून लुटणाऱ्या टोळीतील दोन महिला आरोपींना पोलिसांनी रंगेहात पकडले असून तिघे आरोपी रिक्षासह पसार झालेत. पकडलेल्या आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला असून उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास नाशिक रोड पोलिसांना एकशे बारावर कॉल आला. सिन्नर फाट्याजवळ रिक्षातून आलेल्या चार ते पाच इसमांनी एका ट्रक चालकाला अडवून त्याच्याकडील रोख रक्कम लुटली आहे. त्यानंतर पोलिसांनी गस्त वाढवली. दरम्यान त्याच परिसरात पुन्हा दुसरा ट्रक अडवून चालकाला धारदार शस्त्राचा धाक दाखवला गेला. यावेळी पाच हजार रुपये रोख तसेच एक हजार रुपये फोनपेद्वारे काढून घेतले. यावेळी गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या लक्षात हा प्रकार येताच त्यांनी तात्काळ धाव घेत आरोपींचा पाठलाग केला. यामध्ये दोन महिला आरोपींना अटक करण्यात आली, तर तिघे आरोपी रिक्षासह पळून जाण्यात यशस्वी ठरले. कोमल सुरेश आढाव तसेच निकिता विलास आव्हाड अशा दोन्ही आरोपींची नावं आहेत. दोघींना नाशिक न्यायालयाने दहा सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. उर्वरित आरोपींची नावे पोलिसांनी निश्चित केली असून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Start sir.
दिनांक सात सप्टेंबर रोजी म्हणजे गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे साडेतीन वाजता आमच्या डायल वन वन टूच्या सिस्टीमवरती एक कॉल आला होता आणि त्याच्यामध्ये सिन्नर फाट्याच्या पुढे एका ट्रक चालकाला त्या ठिकाणी लुटतायत अशा पद्धतीचा तो कॉल होता. त्याच्यावरून आमचे जे त्यावेळेसचे सी आर मोबाईलवरती आणि डायल वन वन टूच्या मोबाईलवरती जे अंमलदार होते त्याच्यामध्ये आमचे चार अंमलदार या ठिकाणी आहेत, बच्चे, गीते, बोडके आणि कोकाटे हे चार अंमलदार आणि सोबत दोन आमच्या महिला अंमलदार देखील त्या ठिकाणी होत्या, गायकवाड आणि सोनवणे. यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी संबंधित लोकेशनला गेले असता एक पाच इसम त्या ठिकाणी होते, त्याच्यामधल्या दोन महिला आहेत आणि तीन पुरुष होते आणि यांनी एका ट्रक ड्रायव्हरला मारहाण केली होती, कोयत्यानं मारहाण केली होती आणि त्याच्याकडून साधारणपणे पाच हजार रुपये रोख आणि शंभर रुपये त्याच्याकडून फोनपेवरून पण ट्रान्सफर करून घेतले होते. अशा पद्धतीने एकूण सहा हजार रुपयाचा ऐवज त्या ठिकाणी लुटला होता आणि अशा प्रकारे दरोड्याचा हा प्रकार केला होता. मात्र सदर ठिकाणी प्रॉम्प्ट रिस्पॉन्स देऊन आणि विशेषतः डायल वन वन टू या यंत्रणेचा वापर केल्याने आपल्या सदर घटनेतला जो पीडित आहे, उत्तर प्रदेशमधला तो रहिवासी आहे, ट्रक ड्रायव्हर आहे, मात्र तरी त्याला आपण त्या ठिकाणी दिलासा देऊ शकलो. त्या संबंधित दोन महिलांना आपण ताब्यात घेतलेलं आहे. त्यांचे जे तीन साथीदार आहेत ते त्या ठिकाणी पळून गेलेले आहेत, मात्र त्यांचा शोध आम्ही घेत आहोत आणि संबंधित टोळीनं अशाच पद्धतीनं संघटितरित्या अजूनही कुठे काही गुन्हे केलेले आहेत काय याचा पुढील तपास सुरू आहे. पुढील तपास त्याचा आमचे एपीआय सूर्यवंशी जे आहे डीबीचे ते त्या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितच चांगल्या पद्धतीनं तपास यापुढे पण होईल. पण ही एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे जे पण डायल वन वन टूचे अंमलदार जे आहेत त्या दिवशी विशेषतः पूर्ण रात्रभर गणपतीच्या अनुषंगानं ड्युटी केल्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी सतर्क राहून हा प्रकार उघडकीस आणल्याबद्दल नाशिक रोड पोलीस स्टेशनचे आमचे पी I Sapkale साहेब, त्यांची पूर्ण डीबीची टीम आणि विशेषतः हे आमचे चारही अंमलदार यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगली अशी कामगिरी केली, त्याच्याबद्दल त्यांचं आम्ही कौतुक करतो आणि त्यांना बक्षीस देखील दिले.
सर, हे कोणत्या संघटनेशी निगडीत आहे का कोणत्या पक्षाशी निगडीत?
अ, त्याच्या बाबतीत अधिक तपास सुरू आहे. सध्या तरी स- सकृतदर्शनी हे जेल रोड येथील रहिवासी आहेत असं निष्- निष्पन्न होतं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे अगदी तपासामध्ये हे कुठल्या संघटनेचे किंवा आणखीन काही त्याच्यामध्ये सभासद आहेत काय किंवा काय आहे काय याच्याविषयी अधिक सखोल तपास आम्ही अधिक करत आहोत.
लवकर वाहन चालकावर आता निगा काही
ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन किशोर काळे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. Nitin Chavan, Maharashtra twenty four news, Nashik.
आपण पाहतात महाराष्ट्र चोवीस न्यूज, डिजिटल युगाचं निर्भीड व्यासपीठ.